नमस्कार, मी डॉक्टर शीतल. आज आपण IVF ही प्रोसेस नक्की असते काय याच्याबद्दल थोडं समजून घेऊया. तर IVF ही प्रोसेस साधारण ते 15 ते 18 दिवसांची असते. त्याच्यामध्ये पहिले 10 दिवस आपण इंजेक्शन देतो. मग हे अंडे वाढवण्याची इंजेक्शन असतात. काहींना 10 दिवस किंवा PCODमध्ये कमी डोस जास्त दिवस द्यावा लागतो, त्याच्यामध्ये 12 दिवस वगैरे द्यावा लागतो. सो अंडे वाढवण्याचे इंजेक्शन दिले जातात. मग एक दिवसांचा गॅप असतो आणि 12व्या दिवशी किंवा 13व्या दिवशी अंडे काढण्याची म्हणजे ओव्हम पिकअपची सर्जरी केली जाते. याच्यासाठी शॉर्ट जनरल ॲनेस्थेशिया दिला जातो. जे सोनोग्राफी मशीन आहे त्यालाच सुई लावून अंडे काढले जातात आणि हे एका टेस्ट ट्यूबमध्ये गोळा केले जातात. म्हणून पूर्वीचे लोक टेस्ट ट्यूब बेबी म्हणायचे, पण टेस्ट ट्यूब बेबी हे मिसनोमर आहे. टेस्ट ट्यूबमध्ये बाळ तयार होत नाही, तर टेस्ट ट्यूबमध्ये अंडे गोळा केले जातात किंवा ओव्हम गोळा केले जातात. मग त्याच दिवशी शुक्राणू मिस्टरांचे स्पर्म गोळा केले जातात आणि त्याच्यातले पळणारे स्पर्म हे बाजूला केले जातात. जसं आपण IUIसाठी स्पर्म सेपरेशन करतो त्याच पद्धतीने IVFमध्येही केलं जातं आणि हे स्पर्म सेपरेट केलेले IVF किंवा ICSI किंवा IMSIसाठी वापरले जातात. ICSIमध्ये एका अंड्यामध्ये एक स्पर्म सोडलं जातं आणि त्याचं भ्रूण हे पहिल्या दिवसाचं, दुसऱ्या दिवसाचं किंवा तिसऱ्या दिवसाचं ह्या पद्धतीने तयार होतं. दुसऱ्या दिवसाचं किंवा तिसऱ्या दिवसाचं किंवा पाचव्या दिवसाचं भ्रूण हे गर्भाशयात सोडलं जातं. पाचव्या दिवसाचं जे भ्रूण सोडलं जातं, जे एम्ब्रियो ट्रान्सफर केलं जातं, त्याला ब्लास्टोसिस्ट ट्रान्सफर म्हणतात. आणि भ्रूण सोडल्यानंतर एम्ब्रियो ट्रान्सफरनंतर 15 दिवसांनी आपल्याला कळतं आपण प्रेग्नंट आहोत की नाही. सो विचार करायला गेलं तर याच्यामध्ये एकही टाका नाही आहे. ही स्टिचलेस सर्जरी आहे आणि याच्यासाठी तुम्हाला 24 तास ॲडमिट राहायची गरज नाही आहे. फक्त 6 ते 7 तास तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहता. Thank you.